श्री स्वामी समर्थ नमस्कार कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची आहे ते बघणार आहोत तर बघा सर्वात आधी आपण स्लीव कटिंग करणार आहोत तर बघा स्लीवची मी अशा पद्धतीने उंची मोजून घेत आहे तर बघा इथे उंची आहे साडेनऊ इंच तर आपल्याला एक अर्धा इंच कस्टमरने उंची वाढवायची सांगितलेली आहे तर बघा इथं काय करणार आहे मी दोन फोल्डमध्ये बघा मी अस्तर ठेवलेलं आहे आणि परत एक फोल्ड मारलेली आहे इथे म्हणजे झालेलं आहे चार फोल्डमध्ये तर बघा चार फोल्डमध्ये मी इथे अस्तर असं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे सर्वात आधी अस्तरवर थोडीशी नॉर्मल आपल्याला प्रेस मारून घ्यायची आहे की जेणेकरून जिथे कुठे वळी असेल ती आपली निघून जाईल सर्वात आधी सरळ खाली एक लाईन ओढून घेतलेली आहे आणि त्यानंतर दहा इंच उंची ठेवायची आहे आपल्याला बाहीची तर आपण इथे साडेदहा इंचावर मार्जिन करून घेऊयात म्हणजे अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे आणि त्यानंतर बाही घेऊयात मापाची तर बघा इथे दंड घेर मोजून घ्यायचा आहे किती आहे साडेचार इंच तर जेवढा आहे तेवढा घेऊयात सर्वात आधी आपण साडेचार इंच आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा इथे एक मार्जिन करायचं आहे तुम्हाला सव्वा तीन इंचावर सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे आपल्याला अंदाजीच ओढायची आहे मोजून मापून ओढायची गरज नाही आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला हे बघा अशा पद्धतीने सव्वा तीनवर मार्जिन आणि इथे दंड घेऱ्याचं माप घ्यायचं आहे तुमच्या मापाच्या ब्लाऊजचं तर साडेपाच आलेलं आहे इथे तर साडेपाच इंच मार्जिन करायचं परत एक एक इंच आणि परत दीड इंच तर बघा इथे आपल्याला अर्धा इंच कपडा कमी पडत आहे तर तो मी जॉईन नंतर आपल्याला शिवता वेळेस मी जॉईन करून घेणार आहे सव्वा दोन इंचावर इथे मार्जिन करायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे बघा आणि त्यानंतर आपल्याला मार्जिन रेषा इथे ओढून घ्यायची आहे तर इथे दीड इंच सर्वात आधी शिलाई मार्जिनसाठी आपण मार्जिन करून घेऊयात आणि अशा पद्धतीने हे बघा मार्जिन रेषा मी इथे ओढून घेत आहेत तर बघा आपली बाही आखून झालेली आहे तर आता समोरच्या भागासाठी जो मासुळी आकार लागतो तो सुद्धा मी इथे देऊन घेतलेले आहे त्यानंतर ज्या पद्धतीने आपण इथे मार्जिन केलेलं आहे त्या पद्धतीने ॲक्युरेट आपल्याला जसं आपण मार्जिन केलेलं आहे तिथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे बघा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे बघा एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे तर मैत्रिणींनो जर तुम्हाला जिथे कुठे समजत नसेल किंवा किती बाहीला किती मार्जिन हवा आहे किती बाहीला किती डाऊन करायची आहे आपल्याला बाही हे तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही मला कमेंट करा आणि कमेंटनुसार मी नक्कीच तुमचा प्रॉब्लेम दूर करण्याचा प्रयत्न करेल तर बघा हा सिंपल आपला गोल आकार जो फ्रंट भागाला लागतो तो सुद्धा मी इथे कटिंग करून घेत आहे बघा हे बघा, आता बाहीचा सुद्धा इथे मी आकार कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा, आता काय करायचं आहे, पाठीमागचा भाग सर्वात आधी कटिंग करायचा. सर्वात आधी सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे आपल्याला. बघा, सरळ मी इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला बाही आपल्या ब्लाऊजची उंची मोजायची. तर शोल्डरवर टेप ठेवायचा आणि ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. तर तयार उंची हवी आहे आपल्याला इथे साडेबारा इंच, तर वन प्लस ॲड करून घ्यायचं आहे साडेतेरा इंच. आणि बघा, जिथं उंचीचं माप येईल तिथं आपल्याला सर्वात आधी सरळ एक लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, त्यानंतर मोजायचं आहे शोल्डर. तर बघा, शोल्डर अशा पद्धतीने मोजायचं. हे बघा, असं मोजलं तर अकरा इंच शोल्डर आलं आहे. तर तसं न करता सर्वात आधी महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि नंतर शोल्डर मोजायचं. जास्त गळा फाकून सुद्धा ठेवायचा नाही आणि जुटून सुद्धा ठेवायचं नाही, जसं आहे तसं ठेवायचं. दहा आलेला आहे, दहामध्ये वन प्लस करायचं अकरा आणि अकराचं अर्ध घ्यायचं आहे साडेपाच इंच. तर बघा, साडेपाच इंच इथे मी शोल्डर घेतलेला आहे. जिथे शोल्डरचं मार्जिन आलं तिथे सर्वात आधी सरळ एक खाली लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि बघा इथे साडेपाच इंच आर्मोल घ्यायचं आहे. तर बघा, प्रत्येक जणाचं अडचण होत, प्रत्येक मापामध्ये काय आर्मोल किती घ्यायचं, किती साईजला किती आर्मोल घ्यायचं आहे याची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा. तर बघा, त्यानंतर काय करायचं, साईज मोजायची. तर बघा, मी एक चौथा भागच मोजत आहे इथे आणि त्यानंतर कमरसुद्धा एक चौथा भाग इथे मोजून घ्यायचा आहे. हे बघा, तर कमर आलेली आहे आपली एक चौथा भाग साडेसहा इंच आणि परत दीड इंच शिलाई मार्जिन. एक इंच पाठीमागचा डॉटसाठी मार्जिन घ्यायचं आणि दीड इंच शिलाई मार्जिन. हे बघा, आता इथे साडेआठ इंच आपण साईज आहे, म्हणजेच बत्तीस साईज आहे आपली, दीड इंच शिलाई मार्जिन आणि सरळ मार्जिन रेषा ओढून घ्यायच्या आहेत. आणि आता बघा, आता द्यायचं आहे आर्मोल आणि शोल्डर आपल्याला हाफ इंच डाऊन करून घ्यायचं आहे. बघा, शोल्डर आणि आर्मोल हाफ इंच डाऊन केल्याने तुमचं शोल्डर उतरत नाही आणि आर्मोल सुद्धा एकदम व्यवस्थित बसतं. आणि त्यानंतर करायचं आहे आपल्याला गळ्यासाठी मार्जिन. तर गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे आपल्याला इथे सव्वा दोन इंच. आणि बघा, आता घ्यायचं आहे मापाचं ब्लाऊज आणि मापाच्या ब्लाऊजून तुमच्या पाठीमागचा गळा किती आहे ते मोजायचं. शोल्डरवर असा टेप ठेवायचा आणि अशा पद्धतीने तिरपं आपल्याला पाठीमागचा गळा मोजून घ्यायचा. तर नऊ इंच आपला पाठीमागचा गळा आहे. तर बघा, शोल्डर जोडण्यासाठी मी मार्जिन सोडून दिलं आणि नंतर नऊ इंच घेतलेलं आहे. अडीच इंच असं मार्जिन करायचं आणि बॉक्स तयार करायचा. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला हवा तो गळा तुम्ही इथे कटिंग करू शकता. तर मी इथे चौकोनीच गळा ठेवणार आहे किंवा गोल सुद्धा तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर आर्मोल आकार, पहिला आकार एका इंचाहून आणि दुसरा आकार सव्वा दोन इंचाहून. त्यानंतर आर्मोल आकार इथे देऊन घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित, हे बघा एकदम खाली मी इथे बघा जिथे आपण ब्लाऊज फिटिंग करतो तिथे अगदी तीन लाईन आपण शिल्लक इथे मार्जिन घेतलेला आहे. गळ्याला गोल आकार सुद्धा मी देऊन दाखवलेला आहे.
तर बघा पाठीमागचा आपला गळा इथे पाठीमागचा भाग आपला कटिंग करून घ्यायचा आहे. लगेच ज्या पद्धतीने आपण इथे मार्जिन केलेला आहे त्याच पद्धतीने व्यवस्थित इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला तुम्हाला कुठे व्हिडिओ कळाला नसेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजेच काय होईल मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमची जो प्रॉब्लेम आहे तो नक्की क्लिअर करेल. तर बघा हा पाठीमागचा आपल्या पाठीमागच्या भागावरूनच फ्रंट भाग तयार करायचा आहे. तर बघा इथे मला अस्तरला जॉईन द्यायची गरज पडलेली आहे. तर बघा बऱ्याच वेळा काय होतं, कस्टमर आपल्याला न फाडून आणलं अस्तर जर अस्तर जर फाडून आणलं तर आपल्याला बरोबर पुरतं, पण हे अस्तर अगदी वीस रुपयाचं अस्तर आहे म्हणजेच आपल्याला ते कमी पडतं. तर बघा मी अशा पद्धतीने इथे जॉईन देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर पाठीमागचा भाग मी बघा असा ठेवून घेतलेला आहे. एका इंचाचं खाली मार्जिन इथे सोडलेलं आहे. आणि त्यानंतर काय करायचं मैत्रिणींनो, जसं आहे आपला पाठीमागचा भाग जसा आहे तसा आपल्याला इथे कॉपी करून घ्यायचा आहे. सगळीकडून मार्जिन आखून घ्यायचं आहे. आणि फ्रंट भागासाठी जे आर्मोल आकार आतमध्ये अर्धा इंच परत लागतं ते सुद्धा मी ते आर्मोल आकार इथे देऊन घेत आहे बघा. तर बघा इथे आपला थोडासा आधीच कपडा कटिंग आहे, म्हणजेच हे बघा असं ॲडजस्टमेंट आपला जर अस्तर कमी असलं किंवा मेन फॅब्रिक कमी असलं तर ही ॲडजस्टमेंट योग्य पद्धतीने करता आली पाहिजे बघा. तर आर्मोल आकार या आत एका इंचाचं जे मार्जिन आहे इथून आपला आर्मोल आकार आला पाहिजे बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मार्जिन देऊन घ्यायचं आहे. हे ॲडजस्टमेंट तुम्हाला सुद्धा करता आलं पाहिजे, कारण की तुम्हाला बी सुद्धा कधीतरी कपडा कमी पडू शकतो. तर बघा सव्वा दोन इंच गळ्यासाठी मार्जिन करायचं आणि पुढचा गळा आपल्या मापाच्या ब्लाऊजून मोजून घ्यायचा किती आहे तो मोजून घेऊया. आता सहा इंच पुढचा गळा आहे तर शोल्डर जोडण्यासाठी मी इथे मार्जिन सोडून देते आणि सहा इंचावर मार्जिन करते. त्यानंतर इथे अडीच इंच मार्जिन करायचं आणि सर्वात आधी बॉक्स करून घ्यायचं. तर बघा तुम्ही म्हणाल वरती सव्वा दोन आणि खाली अडीच का, की खालून आपल्या गळ्याला थोडा मोठा आकार हवा असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो, त्याच्यामुळे मी इथे अर्धा इंच मार्जिन वाढवून घेतलेला आहे, गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर मोजायचा आहे आपल्याला मापाचे ब्लाऊज डॉट डॉट पॉईंट, मापाचं ब्लाऊज घ्यायचं, डॉट पॉईंट कसा मोजायचा आहे बघा, शोल्डरवर टेप ठेवायचा आणि बघा कटोरीचा तिथं पप क्रिएट होतो आपला, तिथे आपल्याला हे बघा नऊ इंच इथे आपलं पप क्रिएट झालेला आहे. तर नऊ इंच आपला डॉट पॉईंट आहे, तर नऊ इंच आहे तर साडेनऊ इंचावर मार्जिन करायचं आहे बघा. अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन लागतं आणि डॉटची बघा रुंदी अशा पद्धतीने एक सव्वा चार इंचावर मार्जिन करायचं आणि सरळ अशी लाईन ड्रॉ करायची बघा.
आणि सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर एक इंच वरती मार्जिन करायचं आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे. इथे एक इंचाचं मार्जिन करायचं आहे तुम्हाला. आणि हे बघा तीन इंच आपण इथे एक पप घेऊयात, म्हणजे आपला चौतीस साईजचं ब्लाऊज आहे. तर चौतीस साईज सॉरी बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. तर बत्तीस साईजसाठी आपल्याला तीन इंचाचा पप योग्य आहे. तर तीन इंचाचा पप मी मार्जिन देऊन घेतलं, प्रिन्सेस कट आकार देऊन घेतलेला आहे. आता बघा हा तीन इंचाचा पप आहे आपला. तर तीन इंचाचा कपडा कटिंग झाल्यानंतर आपला तर कपडा आपल्याला बाजूला हवा असतो. बघा ॲक्युरेट एका इंचाचं मार्जिन आपल्याला कॉपी होऊन समोरच्या भागाला सुद्धा आलेला आहे. आता काय करायचं, तीन मधले एक गेलं राहिलं दोन इंच, तर दोन इंच सरळ सरळ इथे मार्जिन करायचं आणि वरती प्रिन्सेस कट आकार जोडायला सव्वा इंच मार्जिन करायचं. आणि हे बघा ही मार्जिन रेषा आपल्याला सरळ अशी ओढून घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर काय करायचं बघा, इथे आपल्याला दोन्ही बाजूनी एक तिरप्या रेषा अशा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे बघा. हे बघा ही ते अशा पद्धतीने मार्जिन वरती आपल्याला बेल्ट थोडासा वरती हवा असतो, समोरून हुक आहे पट्टी, एक असा आकार द्यायचा आहे आणि इकडून असा आकार द्यायचा आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित आकार देऊन घेतलेला आहे. आणि लगेचच आपण ज्या पद्धतीने मार्जिन केलेलं आहे त्या पद्धतीने इथे कटिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो बघा, हे बघा my dear friends, जर तुम्हाला अडचण येत असेल, परत परत सांगते मी, जर अडचण आली तर मला कमेंट करा आणि कमेंटनुसार तुम्हाला जे अडचण येत आहे ती मला सांगा. नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तरसुद्धा देईल आणि तुमची अडचण दूर करण्याचा प्रयत्नसुद्धा करेल. लवकरात लवकर तुमच्या अडचणीचा सोल्युशन घेऊन येईल. म्हणजे बघा तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ बघि नुसते बघितले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला भेटेल एवढी तर मी गॅरंटी देते तुम्हाला. तर बघा येतं भरपूर, पण काय एकाच व्हिडिओमध्ये सगळे आपण माहिती देऊ शकत नाही, तर आपल्याला स्टेप बाय स्टेप माहिती द्यावी लागतं. एकच व्हिडिओ जास्त मोठासुद्धा आपण करू शकत नाही, कारण की हा यूट्यूबचा काही रूल आहे. तर बघा ज्या पद्धतीने व्यवस्थित असं मार्जिन केलं तर मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, मेन फॅब्रिक आपल्याला कसं कटिंग करायचं आहे ही सुद्धा मी छोटीशी ट्रिक तुम्हाला अजून सांगणार आहे. तर बघा इथे सर्वात आधी आपण गळा कटिंग करून घेऊयात. हा बघा याच्या आधी मी व्हिडिओ स्टिचिंगचे व्हिडिओ खूप सोप्या पद्धतीमध्ये टाकलेले आहेत. स्टिचिंगचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला भेटेल. तर बघा हा कटोरीला आपण जॉईन देऊन घेतलेला आहे. बघा हे अस्तर कमी पडलं तर हे जॉईन देणं गरजेचंच आहे, द्यावंच लागतं. प्रत्येकाचं अस्तर हे ॲडजस्टमेंट करणं महत्त्वाची आहे. तर बघा हे बघा, आता आपण इथे पाठीमागचा गळा सुद्धा कटिंग करून घेऊयात. तरी इथे मी पाठीमागचा गळा चौकोनीच कटिंग करून घेणार आहे, कारण की मला कस्टमरने जशी माझी कस्टमरची डिमांड असते त्यानुसार मला इथे ब्लाऊज तयार करावं लागतं. तर बघा, चौकोनी गळा तयार करणार आहे, पण चौकोनी गळा तयार करणार आहे, पण या चौकोनी गळ्यामध्ये मी डिझाईन बघा किती सुंदर तयार करणार आहे. तुम्हाला बघायची आहे का या चौकोनी गळ्याची डिझाईन, तर मला कमेंट करा आणि सांगा हा डिझाईन गळा हवा आहे मला बघायला. तर बघा, आपला पूर्ण इथे कटई तयार झालेली आहे. बाही फ्रंट भाग हे बघा, अशा पद्धतीने मी प्रिन्सेस कट म्हणजे सॉरी मेन फॅब्रिक आणि अस्तर ठेवून घेतलेलं आहे बघा. आणि आता काय करायचं, मेन फॅब्रिक आपल्या प्रिन्सेस कटचा जो पार्ट आहे त्याच्यापेक्षा सगळीकडून सगळीकडून म्हणजे सगळीकडून आपल्याला मार्जिन ठेवत कटिंग करायचं आहे. नंतर ते शिवताना कसं शिवायचं आहे याची सुद्धा मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर बघा, मी अशा पद्धतीने हे बघा पाठीमागचा भाग बघा तुम्हाला अगदी सहज दिसत असेल. प्रिन्सेस कट आकार सुद्धा बघा, योगपट्टी सुद्धा बघा कशी मी कटोरी सुद्धा बघा मी कशी कटिंग करत आहे. सगळीकडून आपलं मेन फॅब्रिक फक्त मी त्याच्या आकाराचं मापाचं असं कटिंग करून घेतलेलं आहे, असं व्यवस्थित काही कटिंग केलेलं नाही. त्यानंतर बाहीसुद्धा इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा, बाहीला सुंदर अशी लेस खाली ब्रॉड आहे, ती अजून खूपच सुंदर दिसणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे बघा मी इथे बाहीसुद्धा कटिंग करून घेतलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.